माजू, तुझ्याशी जरा महत्त्वाचं बोलायचं होतं. आता आम्हालाही काही गोष्टी परवडत नाहीयेत आणि परिस्थितीही आधीसारखी नाही राहिली रे.
एक cut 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 cut. आई इमोशन्स अँड इमोशन्स. बरं जाऊ देत ऑलरेडी वीस टेक झाले तू कर कंटिन्यू.
अरे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुझं असं बायका मुलांना सोडून इथं राहणं बघवत नाही रे आम्हाला. आणि तुझे उपद्व्याप निस्तरायला काय कमी खर्च लागतो? अरे, विक्सच्या कुठल्याही मोठ्या कॉलेजची फी आली असती. एवढं नुकसान करतोस तू.
अगं आई मेडिकल कॉलेजची फी म्हण सिरियसनेस वाढेल.
अगं, पाप लागेल ना. किती कुठे बोलायला लावतेस? टक्के माहिती आहेत ना त्याचे? हसतेस काय? तूही त्याच मार्गावर आहेस.
ए आई पण ते माजूला कुठे कळतंय?
सगळं कळतं बरं का त्याला. दोन घरं पुढे चालतो तो.
ते जाऊ दे तो येणार आहे कधी?
अगं, नाश्ता बनवताना कोथिंबीर संपली. इथे पाच रुपयांनी महाग मिळते म्हणून मार्केट यार्डला गेलाय. रिक्षाचे शंभर रुपये घेऊन. अरे कुठे राहिला माजू?
Maaju ऐकत नाही राव. Maaju ऐकत नाही राव. Maaju ऐकत नाही राव हाणून पाडतो सगळे डाव. Maaju ऐकत नाही राव. ऐकत नाही राव. पट्टा करे जेव्हा काम फुटे घरच्यांना घाम खिशत नाही याच्या पैका आणि गप्पा नुसतं ऐका Maaju ऐकत नाही राव. ऐकत नाही राव. ऐकत नाही राव. Maaju लावतो ज्यांना जीव करावी लागते त्यांची कीव ह्याशी मैत्री झाली ज्याची फिरली ग्रह दशा त्याची. ऐकत नाही राव. Maaju ऐकत नाही राव. Maaju कुणाचंच ऐकत नाही राव.
हा त्यांचा खुशाल चेंडू नोकर माजेंद्र म्हणजे Maaju. याच्या अनेक पिढ्या याच घराच्या सेवेत होत्या. मदतीसाठी सदैव तयार कुठलेही श्रेय न घेता. ते म्हणतात ना नेकी कर और दरिया में डाल.
Maaju कुणाचंच ऐकत नाही राव.
अरे वा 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 काय माल आज इकडं कुठं?
अरे काय कमाल! असं तर नव्हतं ना म्हणायचं माजूला. सांगायचंच राहिलं माजूची सवय म्हणजे नकळतपणे मध्येच कुठल्याही शब्दाचं पहिलं अक्षर गाळतो. असो.
आले बघ साहेब. बोल.
हो काकी काय झालं? काय एवढी तोंड पाडली आहेत?
आई बोल आता.
हो. माजू!
अ, काय हो काकी?
आज ना अ, पोहे नाही उपमाच कर.
जमताय.
काय?
अरे तिच्या. हो काकी पण मिरच्या संपल्यात. घेऊन येऊ का पटकन?
अरे बाप नको तिखटच वापर.
जमताय. प्रेमाला उपमा नाही. मग शिरा चालेल का? अ, काकी शिरा करू का?
अरे बापरे साखरही संपली नाही नाही उपमाच कर.
जमताय.
ए माजू तुझा आजच्या दिवसात काय ते शिरा का पोहे होताय का नाही?
अ झालंय झालंय. अ शी धुतोय.
यक!
अगं बशी बशी.
ए आई याला दाखव ना कोणाला तरी.
अगं मागच्या वेळी गेलेली डॉक्टरांकडे. डॉक्टर म्हणाले याला लाज नाही.
लाज?
इलाज इलाज म्हणायचं होतं ग त्यांनाही.
अरे काय साथ चालू आहे का? आई आता तू ह्याच्यावर सोल्युशन बघतीये का मी बघू?
अगं हळू हळू. अगं माझी ती मैत्रीण आहे ना एच आर आहे. तिच्या कंपनीमध्ये रिमोट लोकेशनला व्हॅकन्सी आहे.
माजू माजू आईने तुझी फुल सेटिंग लावली आहे. आता तू बाहेरगावच्या नोकरीला जाणार. म्हणजे तू मोठा माणूस होणार. मोठा माणूस झाल्यावर तू आम्हाला विसरणार नाही ना?
पण बाहेरगावी जाऊनच माणूस मोठा होतो का?
हो बाहेर जायलाच लागतं.
आज आजी असत्या तर अशा कधीच नसत्या बोलल्या.
ए वर काय बघतो? आहे ना ती?
हे, हे, ते सिमल्याला गेलायत ना वर. आजी
हम्म.
एक विचारू का?
बोल.
तुम्हाला मी जड झालोय का हो या घरात?
का? ही काही बोलली का तुला?
अहो नाही नाही. अहो काकी तर अगदी नारळासारखी आहे आपली.
हम्म नारळासारखी म्हणे. डोक्यात पडलं ना मग कळेल. आणि ऐक मी असेपर्यंत तुला कोणीही या घरातून काढू शकत नाही.
आजी live long and live strong. ते सोडा शेंगदाणे. हे घ्या बदाम.
माजू माजू ऐक तुझा उद्या इंटरव्ह्यू आहे. छान बायोडेटा बनव आणि जा.
बायोडेटा? तो कसा बनवायचा?
नेट येतं ना वापरता? दिवसभर बसलेला असतोस. त्याच्यावर एखादा फॉर्मॅट बघ वापर आणि जा.
बायोडेटा?
हा.
हम्म. नाव काय प्रोनाऊन्स करायचं आपलं?
अ, माजेंद्र. लोक मला प्रेमाने माजू म्हणतात. तुम्ही पण म्हणू शकता.
मी का म्हणू? बरं, सारिकाने रेफर केलंय तुम्हाला, पण घरच्या कामासाठी नकोय कोणी आम्हाला. तर साईटवर जाऊन हिशोबाचा तपशील गोळा करणार.
एड्युकेटेड आहे मी. टी वाय बी ए. लिहिलंय बघा त्यात.
इथे फक्त नाव आणि टी वाय बी ए एवढंच आहे आमच्या कामाचं. बाकी हे रंग, वर्ण, अपेक्षा नाव नोंदवायला आलायत का?
हो मॅरिड आहे मी. चेष्टा वाटली काय?
बरं, बॉसना विचारून सांगते मी तुम्हाला. पगाराची काही अपेक्षा?
मग बदला चांगलाच घेतो आपण.
काय?
हो.
बदला घेता?
बदला नाही हो बदला.
काय?
आता काय करावं यांचं? पेन घेऊ का?
हं, हे घ्या.
लिहूनच दाखवतो. बदला.
मोबदला.
हा.
बरं, किती?
वीस हजार फक्त.
बरं, मी बॉसना फोन करून सांगते तुम्हाला. हं?
हा चालेल. हा ते सारिका काकींना काही सांगायचं आहे का?
मी बोलते त्याच्याशी फोनवर. या तुम्ही.
उद्यापासून?
सांगते मी.
And this is how we are going to cover all our losses. Got it?
Excuse me sir.
Wait a minute. Yes?
Sir, एक कॅन्डिडेट आहे आपल्या कलेक्शन सुपरवायझर पोस्टसाठी. टी वाय बी ए आहे. प्रोफाईल पण जरा डाऊटफुलच वाटतंय.
मग कशाला आणलंस?
सरवटवाडीसाठी.
माजेंद्र उंची पाच फूट आठ इंच.
अं, मी नाही म्हणते त्याला.
थांब. उद्याच ऑफर रोल आउट कर आणि जॉईनिंग बोनस पण दे.
बत्तीस सप्टेंबर.
Majendra new joining
Good good morning sir.
corporate etiquette man shake hand
Up
हे काय firm shake hand come on एक मिनिट माजेंद्र तू सरबटवाडीला जातोयस ना तुला माहित नाही तू आमचं केवढं मोठं काम करतोय No this needs a hug man come.
हां सर. हो सर. <laughs>
Maaju किती रे गुणी आमचा. काळजी घे रे. तू नसल्यावर आमचं काय होणार? पण तू काळजी नको करू हां. मोठा हो. यातच सगळं आलं बघ. ऐक, सगळं सामान भरलं ना? काही विसरला तर परत येऊ नकोस.
हां?
म्हणजे आम्ही आणून देऊ. नवीन नोकरी आहे ना, अशी सुट्टी नाही मिळणार.
Will miss you bro will miss you.
मग थांबव म्हणताय का?
ए नाही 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 नको हा. तू अशा भावनेच्या ह्याच्यात अडकू नकोस. छान मोठा हो.
बोलत काय बसलीयस? जा झोप लवकर. सकाळी गाडी आहे ना त्याची. आणि उद्याच्या दिवस काही कर, लवकर उठ. त्याला बस स्टँडवर सोडून ये आणि गाडीत बसवूनच ये हां.
येतो काकी.
अरे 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 मोठं नाव कमव.
अरे ए किती वेळ चल लवकर गाडी सुटेल.
अरे चल लवकर, उशीर होईल ना.
येतो. हॅलो. हो. काय? बरं. हो.
काय झालं?
अ, काकी ती साईटच बंद पडली.
अरे माझ्या कर्मा!
<laughs> अहो चेष्टा केली.
अरे काय रे तुझी चेष्टा? अटॅक येईल ना मला. म्हणे साईटच बंद पडली.
साईट बंदच पडली आहे म्हणून त्यांनी आता मला हेच लोकेशन दिलंय.
काय?
काय?
अरे कुठे निघालास?
अहो बघतो ना फ्रीजमध्ये काय संपले ते लगेच घेऊन येतो.